नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण रेश्माज रेसिपीच्या किचनमध्ये करणार आहोत थालीपीठ. थालीपीठ आपण भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने करतो, भरपूर वेगवेगळी पीठं वापरतो, भाज्या वापरतो. आज आपण भाज्या वापरूनसुद्धा त्यामध्ये आपण घालणार आहोत सोयाबीन चंक्स. तर हे सोयाबीन भरपूर प्रोटीनयुक्त असतं, मुलं ती खात नाहीत, त्याची भाजी खात नाहीत. त्यामुळे जर आपण यामध्ये घालून जर मुलांना खायला दिली तर अगदी त्यांच्या शरीरासाठी किंवा सगळ्यांच्या शरीरासाठी अतिशय हेल्दी आहे. तर हे चवीलासुद्धा खूप छान लागतं, करायला पण सोपं आहे, त्यामुळे नक्कीच आपण करून बघा. चला तर मग लगेच बघूयात कसं करायचं ते. तर पहिल्यांदा आपण आता मसाला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी तर जवळपास 10 ते 12 छोटे छोटे असे थालीपीठ आपले होणार आहेत. अशा पद्धतीने आपण आता पीठ मळणार आहोत. तर त्याच्या मापानुसार मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 कांड्या लसणाच्या सोलून मिक्सरवर आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर आता पिठं आपण घेणार आहोत. आपण आता थालीपीठ थापून करणार आहोत म्हटल्यानंतर आपण ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं. तर 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि नंतर 1 वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. जर तुम्ही हे थालीपीठ किंवा थेपले लाटून करणार असाल तर गव्हाचं पीठ तुम्ही जास्त घ्या आणि ज्वारीचं पीठ कमी घ्या. तर अशा पद्धतीने पिठं घ्यायची आणि आता ही पिठं एकदा सगळी मिक्स करून घ्यायची. आता तोपर्यंत काय करायचं, हे सोयाबीन चंक्स मी 1 वाटी घेतले, तुम्ही अर्धीच वाटी घ्या आणि मोठे असले तुमच्याकडे तरीही चालतील. आता हे छोटे आहेत तर मी आपल्याकडे जे अवेलेबल आहेत ते आपण घ्यायचे. आता त्यामध्ये गरम पाणी घालून आपण 10 ते 15 मिनिट झाकून असंच बाजूला भिजत घालून ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत काय करायचं आहे, आपण पिठामध्ये व्यवस्थित सगळे इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे. तर आता आपण जो वाटलेला मसाला आहे, लसूण आणि हिरवी मिरची, तर ते वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. आता तुमच्याकडे जर जिरी पावडर जर नसेल तर तुम्ही त्यामध्ये जिरीसुद्धा वाटून घेऊ शकता. आता बघा 10 ते 15 मिनिट झालेली आहेत, मस्त असं सोयाबीन आपलं छान भिजलेलं आहे. आता हे छोटं आहे त्यामुळे ते सोलायला किंवा त्याचे तुकडे करायला थोडंसं जड जाईल, त्यामुळे आपण आता हे मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तर तुमच्याकडे सोयाबीन चंक्स जर मोठे असतील तर तुम्ही हाताने सुद्धा त्याचे तुकडे करून घेऊ शकता अगदी बारीक. तर आता मी काय करते, हे हात एकदा पिळून घ्यायचे, त्यातला जो फेस आहे किंवा त्याचा जो वास असतो उग्र तो निघून जातो आणि पिळून घ्यायचे. तर मी त्या अगोदर एकदा पुन्हा धुवून घेतलेले होते, पहिलं पाणी काढून टाकले, दुसऱ्या पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतले आणि आता हे पिळून घेते. तर आता हे चांगलं पिळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचं आहे डायरेक्ट. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घ्यायचं आहे. तर बघा बारीक असं छान असं त्याचा लगदा झालेला आहे.
तर आता हे आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे, त्यामुळे जरासं बारीकच करा. आता हे पण त्या पिठामध्ये आपण टाकायचं आहे. तर तुम्ही आता हे टाकल्यामुळे आपले थालीपीठ जास्त मऊ होत नाही, थोडेसे कुरकुरीत कडक, मग त्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त हे सोयाबीन करू शकता. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, नंतर थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे. आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, पण थोडी अजून चव वेगळी येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. नंतर धने पावडर टाकायची, जिरी पावडर टाकायची. नंतर आपण टाकणार आहोत थोडासा हिंग, थोडासा ओवा हातावर मी चोळून घेतलेला होता. नंतर 2 चमचे तीळ घालायचे. तर हे काळसर दिसत असतील पण गावरान तीळ आहेत, तर 2 चमचे घालायचे. नंतर 1 वाटी बारीक चिरलेली मेथी आहे, तर ती ताजी जर तुमच्याकडे मेथी नसेल तर तुम्ही कसुरी मेथीसुद्धा घालू शकता. नंतर 1 वाटी कोथिंबीर घातली मी. असेच तुमच्याकडे कोणत्या भाज्या अवेलेबल असतील तुम्ही त्या घालू शकताय, काकडी घालू शकता, कोबी घालू शकता. नंतर 1 वाटी मी अगदी बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही असंच मुलं जी भाज्या खात नाहीत तर यामध्ये तुम्ही त्यामध्ये घालू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता. आता हे थालीपीठ करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत त्यामुळे सहज तुम्ही करू शकता. आता हे एकदा काय करायचं, कोरडं असताना सगळं पिठाला हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाला लावून घ्यायचं व्यवस्थित असं हे पिठाला लावून घ्यायचं आहे. आणि नंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आता हे आपण पीठ मळून घ्यायचं. आता आपण रोजच्या चपातीला जसं पीठ मळतो तशाच पद्धतीने हे पीठ मळायचं. आणि जर तुम्ही पाणीदार भाज्या त्यामध्ये जर घातल्या असतील तर मात्र पीठ मळताना तुम्ही थोडंसं घट्ट मळा, कारण करायच्या वेळेपर्यंत ते थोडंसं पाणी सुटतं त्याला आणि थोडंसं पीठ पातळ होतं. तर बघा आपण आता भाज्या वेगळ्या घातलेल्या नाहीत, त्यामुळे अगदी प्रमाणातच हे पीठ मळलेलं आहे. आता हे पीठ मळून मी 10-15 मिनिट बाजूला ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने छान असं भिजलेलं आहे. आता पूर्वतयारी काय करायची, एका भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी आहे, आणि एका प्लेटमध्ये तेल काढून घेतलं. आता बघा दुसरीकडे काय तयारी करायची, एक पोळपाटावर किंवा मी लाकडी चॉपर आहे त्यावरती एक सुती कापड म्हणजेच उपरणं आहे, तर हे मोठं आहे, 4 पदरी घडी करून मी ओलं करून 4 पदरी घडी करून मी त्यावर ठेवलं आहे. आता इकडे बघा लोखंडी तवा तापायला ठेवला आहे, तुमच्याकडे कोणता तवा असेल तो तुम्ही तापायला ठेवू शकता. तर अशी पूर्वतयारी करून आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला अगदी छोटे छोटे थालीपीठ थापून घ्यायचे. तर छोटासा मी उंडा करते हातावरती अशा पद्धतीने बघा.
आणि आता हे जे कापड आहे ते ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पीठ आहे थापताना चिकटत नाही. थोडंसं हाताने पाण्याने ओलं करायचं आहे आणि हा उंडा त्यावरती ठेवून आता हलक्या हाताने आपण पाण्याचा हात घेऊन हलक्या हाताने थापून घ्यायचं. तर मधून मधून पाण्याचा हात घेऊन थापा, कारण हाताला पण चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे मधून मधून पाण्याचा हात घ्या. आणि जास्तही जाड ठेवायचं नाही आणि जास्तही पातळ करायचं नाही. जास्त पातळ केलं तर हे कडक होतील आणि जाड ठेवलं तर चांगलं लागत नाही. त्यामुळे बघा अशा पद्धतीने हे हलक्या हाताने मस्त असं थापून घ्यायचं आहे. आता थापून झाल्यानंतर त्याला 4 ते 5 ठिकाणी होल करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीही बाजूनी त्याला तेल व्यवस्थित लागतं. पाणीसुद्धा टाकलं तरी मस्त वाफेवरती दोन्ही साईड छान अशा भाजल्या जातात, म्हणजे शिजल्या जातात. आता बघा आपण तवा चांगला आपला तापलेला आहे, त्यावरती आता तेल टाकून तव्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि भाजताना मात्र मीडियम गॅसवरती हे भाजायचं आहे, जास्तही कमी ठेवू नका, कारण कडक होण्याची शक्यता असते ही थालीपीठ. आणि जास्तही मोठा केला तर अगदी वरची बाजू करपण्याची शक्यता असते आणि मध्ये कच्चं राहतं, त्यामुळे मीडियम गॅसवरती हे भाजायचं आहे. आणि आता अशा पद्धतीने हे कापड 4 पदर असे धरून अगदी उचलून व्यवस्थित असं तव्यावर टाकायचं आहे आणि पाणी छान असं त्यावरती फिरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. तर आता 1 मिनिटांनी आपण पाहूयात, मस्त असं बघा वाफेवरती एक साईड छान अशी भाजलेली आहे बघा. आता उलटण्याने दुसरी साईड आपण पलटी करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने दोन्ही साईड व्यवस्थित आपण आता भाजून घेणार आहोत. आता बघा तेल आपण व्यवस्थित ते जे होल केलेले आहे त्यातून व्यवस्थित तेल टाकायचं आहे, सगळे बाजूनी तेल लावायचं आहे. याला जरा थोडंसं तेल लागतं जास्त, म्हणजे व्यवस्थित होतात आणि मस्त होतात. तर दोन्ही साईडनी तेल लावून घेऊयात आणि खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये पालक घालू शकता, मेथी घालू शकता, कोबी घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता. तर अशा पद्धतीने बघा आपली भाजून झालेलं आहे एक थालीपीठ. तुम्हाला मी दुसरं पुन्हा दाखवते. तर आता आपण या सुती कापडाला थोडंसं पाण्याचा हात लावून छोटासा उंडा आपण त्यावरती थापून घेतोय. थोडासा मधून मधून पाण्याचा हात लावून हे थापून घ्यायचं आहे, त्याला होल करून घ्यायचं आहे. आणि बघा असं कापड उचलून या तव्यावरती हलक्या हाताने व्यवस्थित असं पसरवून पालथं टाकायचं आहे. हे बघा, अगदी हलका आणि लगेच निघतं हे, आपण पाणी लावलेलं असल्यामुळे. आता पाणी फिरवायचं आहे आणि मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. नंतर झाकण काढून आता दोन्ही साईड चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. तेल लावायचं आहे मधून मधून. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता सगळ्या थालीपीठ करून घेऊयात. मी जवळपास निम्म्या पिठाचे थालीपीठ करणार आहे आणि उरलेलं पीठ आपण जरी ठेवलं आणि नंतर केलं तरी चालतं. तर बघा, अगदी निम्म्या पिठाच्या मी थालीपीठ करून तर आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण लोणच्यासोबत खाऊ शकतो किंवा बटरसोबत, लोण्यासोबत, दह्यासोबत हे थालीपीठ आपण खाऊ शकतो. तर बघा, आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर छान असे आपले हे थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे थालीपीठ लोणचं, दही आणि हे जे आहे तर हे बटर, तर यासोबत मस्त गावरान मेवा आपल्याला आज आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर हे नाश्त्यासाठी सुद्धा आपण करू शकतो किंवा एखाद्या वेळेस जेवण म्हणून सुद्धा आपण हे करू शकतो. तर अगदी मस्त असे हेल्दी असे आपले थालीपीठ आज तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच असे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.